नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
ह्याच्यामध्ये एक लक्षात घेतलं पाहिजे की आघाडीच्या किंवा युतीच्या सरकारमध्ये शेवटपर्यंत अशा गोष्टी होत असतात, त्याला कोणी अपवाद नाही. कारण आघाडीतले पक्ष हे जरी किती बोलत असले आम्ही एका विचारानं एका नात्यानं एकत्र आलो, तसं काही नसतं. ते सत्तेसाठी एकत्र आलेले असतात. आपापल्या लोकांना पदं मिळावीत, मलईदार खाती मिळावीत, आपला आर्थिक गल्ला पक्षाचा किंवा स्वतःचा भरावा म्हणून एकत्र येऊन हे सरकार स्थापन करतात. त्यामुळे शेवटपर्यंत आधी मंत्रिपदासाठी, मग जागा वाटप, खाते वाटप, पालकमंत्रीपद. आता कोणाला काही बीडचं पालकमंत्रीपद मुंड्यांना मिळालं एखादं कोणत्याही, तर संतोष देशमुखला न्याय मिळणार आहे का मला सांगा? परभणीमधलं पालकमंत्रीपद अ ब क ला मिळालं म्हणून ज्या सोमनाथ सूर्यवंशीची पोलीस कोठडीमध्ये हत्या झाली त्याला खरोखर न्याय मिळू शकतोय का? मुंबईमध्ये उपनगरामध्ये किंवा ठाण्याच्या पालकमंत्रीपदाबाबत रस्सीखेच सुरू आहे. कल्याणमध्ये जरी एखाद्याला पालकमंत्रीपद मिळालं म्हणून मराठी माणसावर जो तिकडे अन्याय झाला, जे आपण चित्र पाहिलं, तो अन्याय भविष्यात दूर होणार आहे का? त्याचा काय उपयोग नसतो. हा फक्त एक सत्ता आपल्याकडे राहावी, त्यानिमित्ताने त्या त्या भागातले होणाऱ्या सर्व व्यवहारांची सूत्र आर्थिक आपल्याकडे राहावी आणि म्हणून पालकमंत्री पाहिजे आमच्याकडे, आम्हीच पालक आहे. काय आतापर्यंत पालकमंत्र्यांनी, मी कोणाचाही कोणत्या पक्षाचं नाव घेतो, पालकमंत्र्यांनी गडचिरोलीचं पालकमंत्री काय पालकमंत्रीपद काही लोकांना कायम हवं असतं. गडचिरोलीचं पालकमंत्रीपद ते काय नक्षलवादाचा खात्मा करायला नको असतं. गडचिरोलीमध्ये ज्या मायनिंग कंपन्या आहेत, हा जे खाणीचे उद्योग आहेत हजारो करोड रुपयाचे, तिथून मलिदा मिळावा म्हणून पालकमंत्रीपद हवं असतं. हे माझं आकलन आहे, ह्याच्यावर कोणी टीका करू शकतो. पण गडचिरोली, चंद्रपूर वनसंपत्तीचा प्रचंड नाश सुरू आहे, त्यातला वाटा आपल्याला मिळावा म्हणून त्या भागातल्या पालकमंत्रीपदासाठी रस्सीखेच सुरू आहे आणि असते. हा आतापर्यंत माझा एक संपादक पत्रकार म्हणून माझे आकलन आहे. तुम्हाला ते कदाचित चुकीचं वाटेल, पण ज्यांना हे पालकमंत्रीपद हवं आहे त्या त्या जिल्ह्याचं, त्यांच्याशी खाजगीत बोला तुम्ही, त्यांच्या कार्यकर्त्यांशी, तुम्हाला ते हेच सांगतील.
मुंबईचं पालकमंत्रीपद मिळाल्यामुळे लोढांना किंवा अन्य कोणाला मुंबईत मराठी माणसाला घरं स्वस्त मिळणार आहेत का? मुंबईतल्या मराठी माणसावरचं पिछाट थांबणार आहे का? हे सांगावं ना. नाही होणार. बिल्डरांची धन. आता गृहनिर्माण खातं हे कोणाकडे आहे? मुख्यमंत्र्याकडे. ठीक आहे, आम्हाला घरं मिळावी हा म्हणजे हा म्हणजे डेप्युटी सी एमकडे आहे. ते कशा करताय? ते त्यांच्या लॉबीतले जे बिल्डर आहेत त्यांचं धन व्हावं, त्यातून आपल्याला लाभ व्हावा म्हणून ही खाती शेवटपर्यंत ओढाताण केलेली असते. मुंबईमधल्या चाळींचा प्रश्न आहे, पुनर्विकासाचा प्रश्न आहे, झोपडपट्ट्यांचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न आहेत. ते सुटणार आहेत का? सोडवले जाणार आहेत का? अजिबात नाही.
राऊत साहेब, जेव्हा महायुती सरकारमध्ये मुख्यमंत्रीपद असो, खातेवाटप असो, मंत्रिमंडळ विस्तार असो, पेचाचा प्रसंग निर्माण होतो तेव्हा नेमके उपमुख्यमंत्री eknath shinde हे त्यांच्या गावी जातात. दरेगावी गेले आहेत विश्रांतीसाठी, विधानसभा अधिवेशनानंतर ते गेलेले आहेत. पण आता सध्या पालकमंत्रीपदाचा पेच असताना पुन्हा एकदा ते दरे या गावी गेल्यानं चर्चा सुरू आहे.
नाही, त्यांचा हा व्यक्तिगत प्रश्न आहे की ते गावाला जातील किंवा विश्रांतीला अन्य कुठे जातील किंवा गुवाहाटीला जातील, सुरतला जातील, गोव्याला जातील, हे त्यांचे ओळखीचे रस्ते आहेत. त्याच्यामुळे ते कोणत्या रस्त्याने कुठे आणि का गेले याचा शोध घेण्याची क्षमता आता गृहमंत्रीपद असलेल्या मुख्यमंत्र्यांकडे आहे. तर त्यांना ते शोधावं लागेल हे रहस्य काय आहे. आणि महाराष्ट्र गेली तीन वर्षे रहस्य शोधतो आहे. त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा इच्छा आहे की मुख्यमंत्र्यांनी एकदा हे रहस्य भेद करावा, नक्कीच करावा.
राऊत साहेब, एक विषय असा आहे की काल महाराष्ट्राने पाहिलं, दूरचित्र आणि वाहिन्यांवर पाहिलं एक चित्र जे महाराष्ट्रात दुर्मिळ म्हणून म्हटलं जातं, राज ठाकरे आणि uddhav thackray एकत्र दिसणं, मग तो कौटुंबिक सोहळा का असेल. पण आता दोन्ही बाजूचे कार्यकर्ते म्हणायला लागलेले आहेत की कौटुंबिक सोहळ्यात हे दोन भाऊ एकत्र असतात, तर मग राजकीय पटलावर हे दोन भाऊ कधी एकत्र दिसतील, अशी एक चर्चा या निमित्तानं सुरू आहे.
ही चर्चा गेली अनेक वर्ष सुरू आहे आणि त्या चर्चेमध्ये माझ्यासारखा माणूसही सहभागी असतो,
बरोबर.
कारण मी राज ठाकरे यांच्याबरोबर सुद्धा जवळून काम केलेलं आहे. त्यांचं आणि माझं अनेक वर्ष मित्रत्वाचं नातं राहिलं, त्यांच्या कुटुंबाशी राहिलं, त्यांच्या वडिलांशी राहिलं, सगळ्यांशीच राहिलं. uddhav thackray माझ्या माझ्या पक्षाचे नेते प्रमुख आहेत, तेही माझ्या जवळचे माझे भाऊ आणि मित्राप्रमाणेच आहेत. काल दोन भाऊ एकत्र आले याचा नक्कीच महाराष्ट्राला आनंद होतो. ठाकरे कुटुंबावर महाराष्ट्राचं जीवापाड प्रेम आहे, एक लक्षात घ्या. ठाकरे कुटुंबाचं या महाराष्ट्राशी एक नातं आहे, एक नातं आहे. आणि कोणत्याही ठाकरेंकडे साधारण त्या दृष्टीनं मराठी माणूस पाहतो. आता दोघांचे हे पक्ष वेगळे आहेत. राज ठाकरे यांनी स्वतःचा एक पक्ष स्थापन केला आहे, त्या पक्षाच्या वतीने ते भारतीय जनता पक्षाबरोबर राहून काम करतात. devendra fadnavis, नरेंद्र मोदी, अमित शहा हे त्यांचे आयडॉल आहेत. आमच्या पक्षाचं तसं नाही. आमच्या पक्षाची भूमिका आहे की नरेंद्र मोदी, अमित शहा, devendra fadnavis हे महाराष्ट्राचे शत्रू आहेत आणि त्यांच्याबरोबर आम्हाला काम करता येणार नाही. महाराष्ट्र लुटण्यात, मुंबई लुटण्यामध्ये, मराठी माणसावर अन्याय करण्यामध्ये, shivsena फोडण्यामध्ये या तिघांचा फार मोठा सहभाग आहे. अशा व्यक्तींबरोबर जाणं हे महाराष्ट्राशी बेमानी ठरेल आणि दुर्दैवानं राज ठाकरे हे अशा लोकांची भलामण करतात व त्यांच्याबरोबर राहतात. एकीकडे भाजपबरोबर आम्ही राहिलो असा आमच्यावर आरोप होईल, नक्कीच राहिलो किंवा राज ठाकरे आमच्याबरोबर होते. हे एक वैचारिक मतभेदाचे दोन वेगळे प्रवाह. कुटुंब एकच असतो. Ajit pawar आणि sharad pawar भेटतात ना, रोहित पवारही जाऊन भेटतात त्यांच्या काकांना. म्हणजे पंकजा मुंडे आणि कोणते आमचे धनंजय मुंडेही वेगळ्या पक्षात असतात आणि एकत्र येतात भाऊ म्हणून. ते जे कोकणातले राणे आहेत त्यांचा एक मुलगा इकडे, एक मुलगा तिकडे, थोडे कुटुंब एक असतं. त्याच्यामुळे कुटुंब म्हणून एक आल्यावर सुद्धा काही महाराष्ट्राच्या दृष्टीनं काही महत्त्वाचे प्रवाह असतात, त्या प्रवाहामध्ये आम्हाला वाहत जाता येत नाही. हा सुद्धा महाराष्ट्रानं विचार केला पाहिजे. अर्थात शेवटी काय निर्णय घ्यायचा कोणी, हे उद्धव आणि राज ठाकरे हे दोन भाऊ आहेत, हे दोन भाऊ आहेत. हा निर्णय त्यांनी घ्यायचा आहे आणि त्याने घेतलेला निर्णय मला माहिती आहे की महाराष्ट्र मान्य करेल.
नाही, पण राऊत साहेब, नजीकच्या काळात uddhav thackray, राज ठाकरे हे राजकीय व्यासपीठावर युती म्हणून एकत्र दिसू शकतात का, किंवा तसे काही प्रयत्न होऊ शकतात?
कोण प्रयत्न करणार?
तुम्ही म्हणतात तुम्ही दोघांचेही मित्र आणि दोघांचेही स्नेही राहिलेलाच म्हणून.
<laughs> बरे मित्र, अहो असं आहे की अनेकांचे मित्र हे असतातच एकमेकांकडे, पण माझ्या दृष्टीनं कालचा लग्न सोहळा हा काय राजकीय विषय नव्हता. हा राजकीय विषय कसा का असू शकेल? या आधी सुद्धा उद्धवजी आणि <clears throat> Rajji हे अनेक कार्यक्रमात एकत्र आले आहेत. परवा ताज लँडसेंटच्या एका कार्यक्रमात एक एका सोहळ्यामध्ये होते, त्याच्या आधी ते होते. त्याच्यामध्ये तुम्ही राजकीय नजरेनं सध्या पाहू नका, सध्या पाहू नका.
राऊत साहेब, महाराष्ट्रातील चित्ररथाला यावेळेला प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने राजपथावर स्थान नसणार आहे. पंधरा चित्ररथ निवडले गेले, त्याच्यामध्ये गुजरात आणि युपीचे चित्ररथ आहेत, त्यांना समाविष्ट करण्यात आलेला आहे.
मग महाराष्ट्राचा चित्ररथ का नाही असा प्रश्न shivsena म्हणून मिरवणाऱ्या उपमुख्यमंत्र्यांनी नरेंद्र मोदी आणि फडणवीस यांना विचारायला पाहिजे.
shivsena, आम्ही विचारलेत प्रश्न याआधी, आम्ही एकत्र असतानाही विचारलेले आहेत. महाराष्ट्रासारख्या राज्याच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा सांगणाऱ्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा सांगणाऱ्या महाराष्ट्राचा चित्ररथ का डावलला? हे या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि स्वतःला shivsena प्रमुख म्हणून घेणारे मोदी शहांच्या कृपेने एकनाथजी शिंदे आणि त्यांच्या लोकांनी देवेंद्र फडणवीसांच्या घरासमोर उभं राहून विचारायला पाहिजे की महाराष्ट्रावरती हा अन्याय का? महाराष्ट्रानं दिल्लीचं काय घोडं मारलं आहे? केजरीवाल यांचा सुद्धा चित्ररथ नाकारला गेला दिल्लीचा आणि महाराष्ट्राचा, बरोबर आहे. अजूनही फडणवीस म्हणण्यापेक्षा मोदी आणि शहांचा महाराष्ट्रावरचा राग किंवा आकस संपला नाही का? आता जिंकलात ना, ईव्हीएमने तुम्हाला विजयी केल्यावरती सुद्धा तुम्ही जर महाराष्ट्रावर अशा प्रकारचा आकस, अहो महाराष्ट्र का कलेच्या क्षेत्रामध्ये काय एवढा कंगाल आहे का? महाराष्ट्र कला क्षेत्रामध्ये सगळ्यात उच्च कोटीला आहे, उच्च स्तरावर आहे. कला, साहित्य, संस्कृती यापूर्वी महाराष्ट्र देशाच्या राजपथावर आमच्या रथानं, चित्ररथानं क्रांती केलेली आहे, अख्ख्या जगाचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. आमचे कला संचालनालय आहे, जे जे स्कूल ऑफ आर्ट आहे, तिकडले आमचे असंख्य प्राध्यापक मंडळी, कलाकार, चित्रकार, शिल्पकार हे प्रचंड मेहनत करून या रथासाठी काम करतात. आणि कोणाच्या तरी मनामध्ये येतं दिल्लीत महाराष्ट्रावर अन्याय करायचा आहे म्हणून रथही आमचा तुम्ही रद्द करता. हा गुजरातचा आहे ना, उत्तर प्रदेशचा आहे, बिहारचा आहे, महाराष्ट्राचा का नाही? एकनाथ शिंदेंनी विचारावा प्रश्न मुख्यमंत्र्यांच्या दालनात जाऊन.
राऊत साहेब, भुजबळांची नाराजी अजूनही
सर, हिंदी में जानना चाहेंगे पाल सर, हिंदी
बोला, हाँ आप बोलिए.
राऊत साहेब,
में जानना
नहीं ते
भुजबळांची नाराजी आहे.
चाहेंगे, पालक मंत्री पद पालक मंत्री पद का जो नाम है उसको लेकर महायुति में जो तीन पार्टी है वो अपने अपने पार्टी के नाम आगे कर रही है, क्योंकि हर एक को पालक मंत्री।
क्या है? देखिए, गार्डियन मिनिस्टर जो होते हैं, अभी पहले सरकार नहीं बना, सरकार बना तो जो विभाग है, जो खाते वाटप बोलते हैं, पोर्टफोलियो, उनका डिस्ट्रीब्यूशन एक महीने तक रुका, अभी कल किया है. अब गार्डियन मिनिस्टर के बारे में खींचतान चल रहा है, उसे क्या होता है? गार्डियन मिनिस्टर अपने अपने क्या बोलते हैं, हमारे भाषा में मराठी सूबेदारी बोलते हैं, संस्थानिक बोलते हैं, राजा अपने अपने डिस्ट्रिक्ट के, वो आप किसको कहाँ डिप्यूट करना है मलाई खाने के लिए, उसके लिए खिंचातान चल रही है, उससे क्या होगा? हाँ, आखिर तक चलेगा अपने अपने बार्गेन पावर लगा के. अब मुख्यमंत्री फिर एक बार उनको उनको तबीयत खराब हो गई और वापस अपने गांव चले गए, उनकी तबीयत बार बार खराब होती है, मुझे चिंता लगती है. क्या किया फडणवीस साहब ने, उनके ऊपर कौन सी जादू किया है मुझे मालूम नहीं. बार बार कैसे बीमार पड़ते इतने मजबूत आदमी, तो देखना पड़ेगा.
सर, इलेक्ट्रॉनिक
तर कल्याणमध्ये पुन्हा आता हल्ला केलेला आहे
हाँ
इलेक्ट्रॉनिक दस्तावेज को लेकर
मराठी माणसावर.
हाँ,
इलेक्ट्रॉनिक दस्तावेज को लेकर एक नया जो है रूल आया है इलेक्शन कमीशन की ओर से, अगर गवर्नमेंट है इलेक्ट्रॉनिक।
लोकतंत्र की हत्या है, जो रूल बनाया है कि इलेक्शन कमीशन के पास हम जानकारी नहीं मांग सकते, अब अब हम किसी भी प्रकार की जानकारी चुनाव आयोग से नहीं मांग सकते। ये तानाशाही है भाई, क्यों नहीं मांग सकते? अगर आप ये चाहते हैं कि हम आपसे जानकारी नहीं मांग सकते तो सबसे पहले आप ई वी एम हटा हटा दीजिए और बैलेट पेपर का चुनाव लाइए, हम आप कोई जानकारी नहीं मांगेंगे आपसे। आप ये जो कुछ छुपाना चाहते हैं जनता से, एडवोकेट महमूद प्राचा ने पंजाब हाईकोर्ट से कुछ दस्तावेज मांगने की कोशिश की और हाईकोर्ट ने आदेश दिया। सी सी टी वी फुटेज मांगा है, कुछ वीडियो रिकॉर्डिंग मांगा है, सेवनटीन ए के बारे में कुछ जानकारी मांगी है। ये मांगने के बाद चुनाव आयोग हड़बड़ा गया और मोदी और शाह जी के चरणों में जाकर बैठा और फिर चौबीस घंटे में पूरे नियम बदल दिए कि कोई कोई जानकारी नहीं मांग सकते। ये कौन सी तानाशाही है इस देश में लोकतंत्र? इसलिए तो हम कहते हैं डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर ने लिखा हुआ संविधान के खिलाफ ये लोग काम कर रहे हैं। ये तो है ना, डर है ना लोगों के मन में, और आपका बर्ताव उसी दिशा में चल रहा है। हमको जानने का अधिकार है कि हमारे वोटों का क्या हो गया है, जो मैंने वोट दिया है वो कहाँ गया है। और आप कहते नहीं, ये आने वाला एक खतरा है लोकतंत्र को। अगले चुनाव में ये लोग फिर घोटाले करने वाले हैं, चाहे लोकसभा हो चाहे विधानसभा हो, उसकी ये तैयारी है।
राउत साहब, uddhav thackray राज ठाकरे
सर, राज ठाकरे और उद्धव राज ठाकरे और
हाँ
पारिवारिक सम्मेलन में एक
uddhav thackray
हाँ बोलिए, वो नहीं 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 आप बोलिए ना।
साथ दिखे।
सर, राज ठाकरे और uddhav thackray एक कार्यक्रम में एक साथ दिखे और कयास ये लगाए जा रहे हैं कि आने वाला जो चुनाव है।
आप कयास लगा सकते हो, आप पच्चीस तीस साल से दस दिन कयास लगा रहे हो। कयास लगाने के ऊपर निर्मला सीतारमन ने जी एस टी नहीं लगाई है, हाँ उसके ऊपर भी लगाएंगे, ज़्यादा कयास मत लगाइए, जी एस टी लगेगी आपके ऊपर। देखिए ये दोनों भाई है, पारिवारिक रिश्ता है दो भाइयों का, घर में शादी है, एक फैमिली फंक्शन है, दो भाई उनके परिवार एक साथ आए हैं, उसका स्वागत होना चाहिए। भाई अगर भाई से मिलता है, बैठते हैं, गपशप करते हैं, शादी में बैठते हैं, तो उनका स्वागत करना चाहिए। महाराष्ट्र की परंपरा है ये हमारी। राजनीति बाहर, दरवाजे के बाहर, घर के बाहर, भाई भाई से मिलता है, भाई बहन से मिलता है, तो उसका स्वागत करना चाहिए।
पण राउत साहब, दोन्ही दोनों पार्टियों के कार्यकर्ताओं का ये मानना है कि इन दो भाइयों को अब राजनीतिक जीवन में भी एक साथ आना चाहिए, गठबंधन करना चाहिए महाराष्ट्र की राजनीति।
देखिए, जब तक राज ठाकरे जी नरेंद्र मोदी, अमित शाह, devendra fadnavis के साथ काम करते हैं तब तक ये नामुमकिन है। नरेंद्र मोदी जी, अमित शाह जी, फडणवीस, ये तीनों ने मिलकर महाराष्ट्र लूटने का जो एक काम चालू किया, महाराष्ट्र तोड़ने का, महाराष्ट्र लूटने का, महाराष्ट्र को कंगाल करने का, मराठी मानुस के ऊपर अन्याय करने का जो उनके जो उसने बीड़ा उठाया है और राज ठाकरे जी उनके साथ खड़े हैं। तो आप बताइए, आप मुझे सवाल पूछते हो कि ऐसे नेता के साथ shivsena कैसी जा सकती है? ये वैचारिक मतभेद है, ये in the interest of Maharashtra मैं बोल रहा हूँ, ये महाराष्ट्र के हित की रक्षा की बात करता हूँ। ठीक है, राज ठाकरे के बेटे बेटा चुनाव लड़ रहा था अमित, दादर में चुनाव हार गया। क्यों हराया उनको लोगों ने? इसी वजह से हराया। चलिए, thank you.